महावितरणाच्या नाकर्तेपणामुळे बेलगुजरी येथे 15 दिवसांपासून वीज पुरवठा खंडित. तात्काळ वीज पुरवठा सुरळीत करा, अन्यथा गावकऱ्यांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. धर्माबाद तालुक्यातील बेलगुजरी येथील दलित वस्तीमध्ये हायवे रस्त्यालगत असलेली सिंगल फेज डीपी मागील 15 दिवसांपासून जळाल्याने विद्युत पुरवठा बंद झाला आहे. सदरच्या डीपीवर तिन्ही हंड्या जळाल्या. दलित वस्तीतील वीज पुरवठा पूर्णपणे बंद झाला आहे. गावातील तीन फेजची डीपी खराब झाल्याने संपूर्ण गावाचा वीज पुरवठा बंद आहे. मागील 15 दिवसांपासून गावातील पाण्याची मोटार बंद असल्यामुळे संपूर्ण गाव पाण्यासाठी वनवन भटकत आहे. गेल्या 15 दिवसांपासून बंद असलेले दोन्ही डीपी तत्काळ दुरुस्त करून गावातील विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात यावा, असे निवेदन गावकऱ्यांच्या वतीने महावितरण कार्यालयात येथे देण्यात आले आहे. तात्काळ विद्युत पुरवठा सुरळीत न झाल्यास गावकऱ्यांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा गर्भित इशारा गावकऱ्यांच्या वतीने प्रशासनाला देण्यात आला आहे.
समस्या आहे. आज 15 दिवसापासून बेलगुजरीला लाईट नाही. आज महावितरणच्या दारी आलेलो आहोत. इथं कुठला कर्मचारी इन्व्हर्टरला बसलेला नाही. आज 15 दिवसापासून आहे की नाही, ग्रामीण जेईला वेळोवेळी फोन करून संपर्क साधून त्यांनी आहे की नाही कुठलीच आमच्या बेलगुजरी गावाची दखल घेतलेली नसून मी संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्यांना विनंती करतो की बेलगुजरीला तात्काळ डीपी बसवण्यात यावा, अन्यथा तीव्र पद्धतीने आंदोलन छेडण्यात येईल, एवढंच सांगतो.
या गावामध्ये 15 दिवसापासून डीपी नाही आणि जे आम्ही खासदार साहेबाला फोन लावला, आमदार साहेबाला फोन लावला, तरी काही डीपीचा नियोजन लागणार गेलं. नंतर आम्ही बाबा एक डीपी आला, ते डीपी आणलेला ते फेलच निघाला. त्याच्यामधला एक फेस आहे तर ते पूर्ण गावाला पोहोचू शकत नाही. त्यामुळं आमच्या इथं भलता प्रॉब्लेम आहे आणि लाईटचा आणि छोटे छोटे लेकरं आहेत, पाण्याचा प्रश्न, आंघोळीचा प्रश्न, असे बरेच प्रश्न आमच्याला भेडून जात आहेत. तरी आम्हाला मेहरबान साहेबांनी आमचा डिपो आणून आम्हाला तात्काळ हे करा.